नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड बोरवटीच्या अलीकडे जे नवीन लेआउट पडलेलं आहे, कातळीनगर एक या ब नावाने जो रे लेआउट आहे, त्या लेआउटमध्ये आपल्याकडे रिसेलमध्ये प्लॉट आलेला आहे. दोनशे अकरा बारा नंबरचा हा प्लॉट आहे. पंधराशे ते साडे पंधराशे रुपये पर स्क्वेअर फुटामध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळू शकतो. ज्यांना कोणाला खरेदी करायचा आहे त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड कातळीनगर एकमध्ये बोरवटी या साईडला दोनशे अकरा नंबरचा जो प्लॉट आहे, दोनशे अकरा बारा नंबरचा रिसेलमधील आपल्याकडे मोठ्या रोडला असलेला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला गुंतवणूक करायची असेल तर त्यांच्यासाठी खूप चांगला पॉईंट आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या ऑफिसला व्हिजिट करू शकताय. ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक सकाळ पेपरच्या ऑफिसच्या बाजूला आपलं ऑफिस आहे laturpropertyadda नावाने. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट केली जाईल. धन्यवाद.